आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
संत सावळाराम क्रिडा संकुलातील व्यायामशाळेचे नुतनीकरण खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून करण्यात आले आणि आज त्याचे लोकार्पण ज्येष्ठ व्यायाम सदस्य हरिओम दादा यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. धन्यवाद खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपले मनपूर्वक आभार.
जय महाराष्ट्र. आज सावळाराम क्रीडा मंडळ येथील व्यायामशाळेचं आमचे सिनियर हरिओम दादा यांच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. तुम्हाला सांगायचं तर ही व्यायामशाळा विधानसभेच्या काळात निवडणूक कमिशनरने सगळं याचं सामान उचलून भंगारमध्ये टाकलं होतं. त्यानंतर जवळजवळ ही वर्षभर व्यायामशाळा आमची बंदच होती. मान्य खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना आम्ही विनंती केली आणि मग त्यांनी आम्हाला निधी दिला आणि त्याच्यानंतरच हे व्यायामशाळेचं जे स्वरूप आहे हे दुरुस्ती करून पूर्ण व्यायामशाळेचं सामान, बाकी काही गोष्टी आहेत त्या दुरुस्त करून चांगल्यारीत्या आम्ही ही व्यायामशाळा आता तयार केलेली आहे. तर माझी सर्व नागरिकांना, सर्व व्यायामपटूंना विनंती आहे की आपण जरूर लवकरात लवकर या व्यायामशाळेत येऊन आपण ॲडमिशन घ्यावे आणि आपण याचा लाभ घ्यावा. फक्त माझी विनंती एवढीच आहे की ही व्यायामशाळा तयार करताना आम्ही हे जे सगळी मंडळी आहेत त्यांनी खूप मेहनत केलेली आहे. डॉक्टर साहेबांचे कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांनी पण आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. पण या व्यायामशाळेचे काही नियम आहेत, व्यायामशाळेची फी भरणं, व्यायामशाळेत पाणी आणि येताना नॅपकिन घेऊन येणं, त्यानंतर व्यायामशाळेत जे बाहेरचे बूट आहेत ते आम्ही इकडे वापरून देणार नाही, कारण काय की बाहेरचे बूट आत आणले की मग सगळे घाण होते. त्यामुळे व्यायामशाळेत येऊनच तुम्ही तुमचे बूट चेंज करावे. हे काही छोटे परंतु व्यायामशाळेसाठी गरजेचे लागले असणारे नियम हे आपल्याला सगळ्यांना पाळावे लागतील. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ही आजपासून व्यायामशाळा सगळ्यांसाठी खुली झालेली आहे. इथे आम्ही दोन ट्रेनर पण ठेवणार आहोत, लेडीज असेल, जेंट्स असेल, आणि त्यानंतरच आपण या व्यायामशाळेचा लाभ घ्यावा. आम्ही माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचे मनपूर्वक सगळे व्यायामपटू आभार मानतो, कारण का ही व्यायामशाळा एकदम स्क्रॅप झाली होती, म्हणजे ही पुन्हा कधी होईल का नाही अशी आम्हाला शंका निर्माण झाली होती, परंतु आज त्यांच्या मदतीने, सहकार्याने आज ही व्यायामशाळा पुन्हा उभी राहिलेली आहे. तर आम्ही त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार, धन्यवाद आणि मी सरांना शुभेच्छा देतो की त्यांनी चांगल्या प्रतीने व्यायामशाळा हे चालवतील अशी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.